नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2022 या संदर्भात नुकताच एक निकाल आलेला आहे, जो की 16,799 जागांसाठीची जाहिरात होती विदाऊट इंटरव्ह्यूसाठी. आता यामध्ये 11,085 जागा फक्त भरल्या गेल्या आणि 5,717 जागा रिक्तच राहिल्या. बऱ्याच माध्यमातून मुलांनी मला प्रश्न विचारले की सर हे कसं काय झालेलं आहे. सो लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येक जणांनी गटनिहाय, त्यानंतर प्रत्येक विषयानिहाय तुमच्या योग्यतेनुसार तुम्हाला तिथे त्या पद दिली गेलेली किंवा निवड झालेली आहे. आता मग इथून एक लक्षात घ्यायचं की ह्या जागा रिक्त का राहिल्या असतील, तर त्या संदर्भात सुद्धा पोर्टलवरती एक न्यूज आलेली आहे. पोर्टलवरती न्यूज बुलेटिनमध्ये माननीय आयुक्त मांढरे साहेबांनी त्यांच्या मार्फत एक न्यूज दिलेली आहे. ती न्यूज पण काय सांगते थोडक्यात लक्षात घेऊया. मग एक पेपरला न्यूज पण आलेली आहे ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की 10,000च्या वर जागा अजून रिक्त आहे. 10,000च्या वर ॲक्च्युअली नाही आहे, 10,000च्या वर म्हणजे आत्ता विदाऊट इंटरव्ह्यूमधून 5,717 आणि ॲक्च्युअली ज्या बाकी आहे म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या त्या जवळपास 5,000-5,500 अशा मिळून जवळपास 10,000 अजून रिक्त आहे. पण आता ह्या ज्या ऑलरेडी सिलेक्ट झालेत म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आणि त्याच्यामध्ये रिक्त राहिलेल्या ज्या जागा आहेत त्या जागा का राहिल्या आणि त्या जागेंचा आता पुढे होणार काय, या संदर्भात बरेच विद्यार्थी प्रश्न विचारतात. थोडक्यात आपण बघूया या न्यूज मधला एक कात्रण माझ्याकडे इथे मी घेतलेला आहे. बघा, टोटली जाहिरात होती 21,678 पदांसाठीची आहे, ज्याच्यामध्ये काही विथ इंटरव्ह्यू काही विदाऊट इंटरव्ह्यू आहे. मग त्यापैकी आता मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूसाठी 16,719 जागेंसाठी जाहिरात आली होती. बऱ्याच जवळपास 1,36,000 विद्यार्थ्यांनी यासाठी प्राधान्यक्रम लॉक केलेत. आता लॉक केल्यानंतर त्यामध्ये 11,085 उमेदवारांना फक्त त्यापैकी जागा मिळाली किंवा पद मिळाले, शिक्षक म्हणून ते पात्र झालेले आहेत. बाकी मात्र या जागेंपैकी जवळपास 5,717 जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आता रिक्त का राहिल्या त्याची माहिती त्यांनी बुलेटिन मार्फत पण दिलेली आहे, न्यूज मार्फत पण दिली आहे आणि पेपराला कात्रण पण आहे. त्यामध्ये बघा, पहिली जागा राहिली रिकामी राहिली 2,357. यामध्ये माजी सैनिकांना आरक्षण 15% आहे, पण पुरेसे माजी सैनिक न मिळाल्यामुळे त्या जागा तशाच राहिल्या. माजी सैनिकांचं आरक्षण असं असतं, ते कॅरी फॉरवर्ड असतं, ते लगेच इतर प्रवर्गातनं किंवा जनरलमधनं भरले जात नाही. त्या जागा ज्या असतात त्या कॅरी फॉरवर्ड पुढच्या ऍडसाठी कॅरी फॉरवर्ड केल्या जातात. पण या संदर्भात शासनाने प्रशासनाने जर काही निर्णय घेतला तर तो निर्णय लागू होऊ शकतो. आता बघूया निर्णय काय होतो पुढे. त्याचप्रमाणे तुम्ही जर बघितलं अंशकालीनसाठी 10% आरक्षण आहे आणि त्यामध्ये 1,536 जागा कशा आहेत, रिक्त राहिलेल्या आहेत. कारण अंशकालीन कर्मचारी 1991 पासून मागेच होते, आता नाही ते लागू, सो ते कर्मचारी पण मिळाले नाही, सो त्या जागा सुद्धा रिक्त आहेत. त्याचप्रमाणे खेळाडू प्रवर्गासाठी 5% जागा रिक्त असतात, 568 जागा रिक्त राहिल्या, त्या भरल्याच नाही, कारण तात्पुरते किंवा जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जागेच्या अगेन्स्ट खेळाडू मिळालेच नाहीये, म्हणून त्या जागा रिक्त राहिल्या. अशा टोटल ह्या इथे जर बेरीज केली तर 4461 आणि इतर जे दिव्यांग असतील, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ असतील त्यामध्ये सुद्धा काही जागा रिक्त राहिल्या त्या अशा आहेत. त्याचप्रमाणे काही जागा रिक्त राहिल्या ओपनच्या जनरलच्या पण रिक्त राहिल्यात ना. का राहिल्यात? कारण ओपन जनरलसाठी तूर्त जेवढे विद्यार्थी तेवढे मिळाले नाही, कारण कॅटेगरीतले विद्यार्थी वरती येऊ शकले नाही, कारण त्यांनी आरक्षणाचा फायदा घेतला होता. त्यांनी अर्हतेमध्ये म्हणजे CTET TET मध्ये त्यांनी अर्हतेचा फायदा घेऊन ते पास झाले होते, म्हणजे 45-42% मार्क त्यांना पडले होते, तरच ते ओपन मधनं गेलेच नाही. का? कारण त्यांनी अर्हता कशाची घेतली होती? कॅटेगरीची, म्हणून त्यांना इथे त्यासाठी पण इथे त्यांची शिफारस करण्यात आलेली नाहीये. या संदर्भात पोर्टलवरती एक प्रसिद्धी पत्रक आलंय 26 फेब्रुवारीचं, ते पण मी तुम्हाला दाखवतो. त्यात त्यांनी काय सांगितलंय थोडक्यात ते पण लक्षात घेऊया. 26 फेब्रुवारीचं हे पोर्टलचं प्रसिद्धी पत्रक आहे, त्यामधला महत्वाचा पॉईंट याच्याशी निगडीत तुम्हाला मला सांगायचा आहे, तो बघा इथेच त्यांनी दिला आहे. मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन कर्मचारी किंवा तत्सम दिव्यांग असतील किंवा इतर कॅटेगरीतले उमेदवार असतील, समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यता धारक उपलब्ध न झाल्याने त्याच्या समांतर आरक्षणाची पदे रिक्त राहत असल्याचे दिसून येत आहे. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेनंतर यथोचित निर्णय घेण्यात येईल. कारण शासनाने मान्यता दिली तर ते वर्गामध्ये प्रवर्गामध्ये कन्व्हर्ट होतील, जातील, तिकडे व्याप्त होतील, अदरवाईज ते होत नाही, ते कॅरी फॉरवर्ड पण होऊ शकतात. प्रत्येक समांतर आरक्षणाचे वेगवेगळे नियम निकष आहे, त्या निकषाला डावलून पुढे जाता येत नाही. त्या संदर्भात शासनाने जर काही निर्णय घेतला तर आणि तरच जागा इतर प्रवर्गातून भरल्या जातात, अन्यथा त्या तशाच राहतात किंवा कॅरी फॉरवर्ड केल्या जातात. हा झाला महत्वाचा आजचा विषय. यातले अजून दोन महत्वाचे प्रश्न मी तुम्हाला लगेच सांगतो. एक म्हणजे मुलाखतीसाठीचं शेड्यूल जे आहे ते लवकरच येणार आहे. ह्या मुलांचं फायनल लिस्ट आली की मुलाखतीचं शेड्यूल येईल, कारण यामधून किती विद्यार्थी पात्र अपात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर ठरणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पात्रतेची यादी लागेल, अपात्र उमेदवार आणि राहिलेले उमेदवार यांच्यासाठी मुलाखतीचं शेड्यूल येणार आहे. म्हणजेच तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतरच हे शेड्यूल येण्याची चिन्ह दिसत आहे. म्हणजे अजून तुम्हाला कदाचित लागू शकतो 2 ते 3 आठवडे. आता पुढे जाऊन मी एक अंदाज तुम्हाला दिलाय, ते पवित्र पोर्टलवरती माननीय आयुक्त मांढरे सरांच्या मार्गदर्शनाखाली येईलच न्यूज बुलेटिनमध्ये, पण एक अंदाज मी तुम्हाला सांगतो, बरेच विद्यार्थी विचारताय मुलाखतीला एकाच 10 विद्यार्थी घेतले जातील, ते सुद्धा या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी सांगितलेलं आहे. एकाच 10 विद्यार्थी असणारे मुलाखतीसाठी. आणि एक महत्वाचं, ज्या जागा आहेत ओपनचा कट ऑफ कमी आणि इतर कॅटेगरीचा जास्त का लागला, असं होत नाही, पण का झालंय तर याला कारण मी मगाशी तुम्हाला सांगितलं. जर अर्हतेमध्ये म्हणजे CTET आणि TET तुम्ही तुमच्या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही जर अर्हता क्वालिफाईंग झाला असाल तर तुम्हाला ओपनमध्ये विचारात घेतलं जाणार नाहीये. सो ओपनचा कट ऑफ कमी आणि इतर कॅटेगरीचे कट ऑफ जास्त लागलेले आहे पण तुम्हाला दिसून येत आहे. त्याचं पण कारण त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतलेला आहे, तो व्यवस्थित बघा, त्यात तुम्हाला क्लिअर कट होईल. याचा अर्थ ही सगळी प्रोसेस एकदम प्रॉपर चाललेली आहे. विनाकारण कुणी जर काही सांगत असलं विश्वास ठेवू नका, डोळ्यावर विश्वास ठेवा आणि दररोज पोर्टलवरती आलेले महत्वाचे प्रसिद्धीपत्रक वाचा, त्यांनी पूर्ण एक्सप्लेन केलेला आहे. अजूनही काही शंका असेल त्यांनी तुम्हाला मेल ID दिला, त्या मेल ID वरती तुम्हाला प्रॉपर मेल पाठवा, त्यांचा नमुना येणार आहे, तो नमुना आला की प्रॉपर मेल पाठवा, त्याचे उत्तर तुम्हाला मिळतील. सो कुणाच्याही ऐकण्यावरती भरोसा ठेवू नका. मी तुम्हाला सगळं सांगतो, पण मी सांगताना पूर्ण अभ्यास करतो, पूर्ण प्रूफ तुमच्या समोर ठेवतो, तेच तुम्हाला मी सांगतो. अदरवाईज मी पण सगळी माहिती काढण्याच्या शक्यतो तुमच्या समोर येत नाही. त्यानंतर तुम्हाला अजून काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जा, तुमचे प्रश्न मांडा, त्याच्यावर नक्कीच उत्तर किंवा पुढचा व्हिडिओ मी घेऊन येईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.